जिगरबाज वाघांचा रणसंग्राम नगरच्या मातीमध्ये ठरणार. आता मा- वाघांचा हा कुस्तीचा सामना हा अ, येत्या एकोणतीस जानेवारीपासून तर दोन फेब्रुवारीपर्यंत रंगणार आहे. आपण सध्या Ahilyanagar शहरातील या वाड्या पार्कच्या संकुलावर आहोत. इथे आता महाराष्ट्र केसरी स्पर्धेची जी तयारी आहे ती अंतिम टप्प्यात आलेली असून यामध्ये आता आता आपण पाहू शकतो की जी लाल माती आहे ती लाल माती अ, तयार करण्याचे काम सध्या सुरू आहे. लाल मातीमध्ये अ, तब्बल अ, दोनशे किलो हळद, पाचशे लिटर सरसोचं तेल, ग- शंभर गोण्या गेरू रंग, पाच क्विंटल अ, लिंबाचा रस, तसेच पाचशे लिटर दूध, तर चाळीस ते पन्नास किलो कापूर टप्प्याटप्प्याने मिसळण्यात आलेला आहे. त्यामुळे या मातीला आता सध्या आपण पाहू शकतो की कसं अ, पिवळसर रंग आलेला आहे. या माती माती जी असते लाल माती ती वृक्ष असते, त्याला थोडंसं त्याचा इजा अ, पैलवानांना होऊ नये त्यासाठी या सगळ्या अ, जे आयुर्वेदिक आहेत रासायनिक मिश्र त्याच्यात मिसळले जातात. त्याच्यामुळं अ, या लाल मातीला एक आयुर्वेदिक गुण निर्माण झालेला आहे. सध्या आपण पाहू शकतो की या माती अ, महाराष्ट्र केसरीचं जे स- स्टेज आहे ते असं भव्य दिव्य बनवलेलं आहे. या अ, स्टेजवर आत्ता आपण पाहू शकतो की छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत अहिल्यादेवी होळकर, त्यानंतर राजमाता जिजाऊ यांच्यासह राज्यातील जे शा महाराष्ट्र राज्याचे जे हे आहेत अ, मुख्यमंत्री अ, देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि अ, जे एकनाथभाई शिंदे आहेत त्यांच्यासोबत अ, ज्या अ, स्पर्धेचे आयोजक आहेत संग्राम भैया जगताप यांचा देखील फोटो यामध्ये अ, पाहिला जातो. त्याचसोबत अ, अ, जे राज्य जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत अ, राधाकृष्ण विखे पाटील यांचे देखील, तसेच दत्तमामा भरणे व मुरली अण्णा मोहोळ यांचे पोस्टर्स इथे लागलेले दिसत आहे. या सगळ्या न- व- नगरीला ब- कैलासवासी बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरी असे नाव देण्यात आलेलं आहे. अ, या सगळ्या आता इथे एकोणतीस ते दोन फेब्रुवारीपर्यंत ह्या सगळ्या अ, या मैदानावर अ, पैलवानांचा थरार लागणार आहे. याला नगरच्या मातीत कुस्तीचा थरार असं एक टॅगलाईन इथे दिलेला आहे. आपण सध्या पाहू शकतो की कशा प्रकारे बैठक व्यवस्था केलेली आहे. ही बैठक व्यवस्था साधारणतः पंचवीस हजार प्रेक्षक एकाच वेळी अ, बसू शकतील अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या स्पर्धेला जो किताब दिलेला आहे ते एक चार चाकी थार जी गाडी आहे ती दिलेली आहे. उप महाराष्ट्र अ, केसरी त्याला एक चार चाकी बोलेरो असं पारितोषिक दिलेलं आहे. तसेच प्रत्येक वजन गटानुसार जो विजेता आहे त्यांना बुलेट मोटारसायकली, तसेच अ, जे तृतीय क्रमांक येणार आहे त्यांना अ, अ, सोन्याच्या अंगठ्या अशी अ, बक्षिसं, भरघोस बक्षिसं ही दिलेली आहे. आपण पाहू शकतो याचं सगळ्याचं आयोजन जे आहे Ahilyanagar जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने करण्यात आले आहे. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने या बैठकीचं व्यवस्थापन अ, केलेलं आहे. इथे दोन अ, मातीचे मैदान केलेले आहेत, तर दोन जे आहेत ते मॅटी मॅटचं मैदान केलेलं आहे. दोन्हीकडं असे एक चारही ठिकाणी इथं मैदान कुस्तीचा जो थरार आहे तो आपल्याला पाहायला मिळणार आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.